कबाडे, कोल्हापूर.
आजारी पडणं नियती असू शकतं, पण त्यातून उठून उभं राहणं ही खरी शक्ती असते. जालन्यातील मीना मनोज अग्रवाल एक साधी गृहिणी, पण कर्करोगाशी झुंजार लढा देत असताना त्यांनी आयुष्याचा अर्थच बदलला. उपचारादरम्यान त्यांना लक्षात आलं, आपल्या रोजच्या अन्नातच आरोग्य दडलेलं असतं. आणि तिथूनच सुरू झाला अन्विती फूड प्रायव्हेट लिमिटेडचा प्रवास. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेनं या मिळालेल्या आर्थिक सहाय्यानं मीनाताई आणि त्यांच्या मुलानं सुरू केला शुद्ध घाण्याचं तेल आणि मसाले तयार करणारा उद्योग, जे ठरलं आरोग्यदायी भारताच्या दिशेनं एक सुंदर पाऊल. अडचणींचं रूपांतर प्रेरणेत कसं करायचं हे शिकवणारं उदाहरण म्हणजे मीना अग्रवाल यांची कहाणी.
जालना शहरातील मीना मनोज अग्रवाल यांचं आयुष्य इतर चार गृहिणींप्रमाणेच कुटुंबांच्या अवतीभोवती फिरत होतं. मात्र जानेवारी महिन्यात त्यांना स्तनाच्या कर्करोगाचं निदान झालं आणि कुटुंबावर जणू डोंगर कोसळला. सीए झालेला त्यांचा मुलगा केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची तयारी करण्यासाठी बाहेरगावी राहत होता, पण आईच्या आजारपणानं त्याला जालन्याला परतावं लागलं. उपचारादरम्यान होत असलेल्या विविध तपासण्या आणि चाचण्यांनंतर सध्याच्या जीवनशैली आणि आपल्या रोजच्या आयुष्यात वापरलं जाणारं भेसळयुक्त तेल आणि निकृष्ट प्रतीचं अन्न हे या आजारामागचं मोठं कारण असल्याचं त्यांच्या निदर्शनाला आलं.
मुझे साल भर 8 महीने पहले जैसे मुझे कैंसर डिटेक्ट हुआ, तो फिर परिवार वालों ने भी सोचा कि ये क्यों हुआ। जैसे डॉक्टरों से भी सलाह ली तो उन्होंने बोला जैसे आजकल हाइब्रिड का जमाना है, आजकल सब मिक्सिंग आता है खाने में और में तेल में और में। तो फिर परिवार वालों ने ये सोचा कि भाई अपने पे ये प्रॉब्लम आया है, ये और किसी पे ना आए और उससे थोड़ा सा दूसरे लोगों को भी अवेयरनेस आए, इसलिए हमने थोड़ा सा बिजनेस को इसमें अपने ऑयल वगैरह का हमने इंक्लूडिंग किया। तो मैं धन्यवाद करूंगी प्रधानमंत्री जी का कि उन्होंने इस टाइप की योजना करा के जो लोग कुछ कर सकते हैं लेकिन उनके पास में करने के लिए फाइनेंस नहीं है, तो उनको ये एक बहुत बड़ा सपोर्ट मिलता है। तो बहुत बहुत धन्यवाद सर।
मीनाताई आजारातून सावरल्या, पण असा प्रसंग कुणावरही येऊ नये यासाठी आपण काय करू शकतो या विचारानं त्यांना झपाटून टाकलं. त्यांच्या जगण्याला एक नवी प्रेरणा मिळाली. त्यांनी आणि त्यांच्या दोन्ही मुलांनी ठरवलं, शुद्ध तेल आणि चांगल्या प्रतीचे मसाले तयार करून ते लोकांपर्यंत पोहोचवायचे. भांडवल उभं करण्याच्या प्रयत्नात असतानाच त्यांना केंद्र सरकारच्या पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेची माहिती मिळाली. अन्विती फूड प्रायव्हेट लिमिटेड या नावानं त्यांनी या योजनेचा लाभ घेत शुद्ध घाणीचं तेल आणि मसाले तयार करण्याचा उद्योग सुरू केला.
शेंगदाणा, करडई, तीळ, सोयाबीन आणि सूर्यफूल तेलासह लाल तिखट, हळद, धणे पावडर ते तयार करतात. या उपक्रमाला प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत भारतीय स्टेट बँकेकडून तब्बल 24,50,000 रुपयांचं आर्थिक सहाय्य मिळालं. या सहाय्यामुळे अग्रवाल कुटुंबियांना योग्य वेळी मदतीचा हात मिळाला.
अभी हमने लास्ट महीने शुरुआत की है और काफ़ी अच्छा रिस्पॉन्स आ रहा है, क्योंकि लोगों में भी अभी अवेयरनेस बढ़ रहा है कि हमें प्योर ऑयल और खाद्य पदार्थ यूज़ करने चाहिए, फूड प्रोडक्ट यूज़ करने चाहिए, तो रिस्पॉन्स काफ़ी अच्छा है। PMFME जो स्कीम है, ये एक अच्छा प्लेटफॉर्म दे रही है हमारे जैसे यंगस्टर्स को कि नया हम अपना स्टार्टअप स्टार्ट कर सकें। तो इसके लिए हम पंतप्रधान नरेंद्र मोदी जी और भारत सरकार का धन्यवाद करते हैं। और मैं हमारे यंगस्टर से यही कहूँगा कि आप खुद भी अपना फूड इंडस्ट्री में योगदान कर सकते हैं, जिससे हमें देशवासियों को अच्छा और प्योर खाना दे सकें।
आज अन्विती फूड प्रायव्हेट लिमिटेड हे नाव जालन्यात शुद्धतेचं प्रतीक बनलं आहे आणि मीना अग्रवाल केवळ उद्योजिकाच नाही तर प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.